नमस्कार, Test आणि Best मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घोसावळ्याची भजी कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं काही पूर्व तयारी करून घेतली. काय काय तयारी केली आहे ते तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारचं स्टँड लावलंय जे मी शूट करण्यासाठी वापरते. त्याच्यानंतर ना कढई ठेवलंय, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, म्हणजे गॅस चालू करायचंय तोपर्यंत आपण पहिल्यांदा सर्व तयारी करून घेणार आहोत आणि मग नंतर ना गॅस चालू करणार आहे. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला रेसिपीला सुरुवात करता येईल. आवाज येतोय का माझा तुमच्याकडे? Thank you. तर सर्वात आधी मी इथं एक बाउल घेतलाय. घोसावळे कट करण्यासाठी चाकू आणि चॉपर पण घेतलेला आहे. एक घोसावळ घेतलंय स्वच्छ धुवून. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलो बेसन आहे. त्याच्यासाठी फक्त 3 चमचे मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तांदळाचे पीठ ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल, पण थोडासा कुरकुरीतपणा जास्त यावा याच्यासाठी मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर ना कोथिंबीर घेतली आहे, आवडीनुसार किंवा चवीनुसार हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर 3 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी सोडा घेतला आहे, अर्धा चमचाला थोडासा कमी सोड्याचा वापर केलेला आहे. जास्त सोड्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपले घोसावळीचे जे भजी आहेत ते जास्त तेलकट होतात. त्याच्यानंतर ना मी इथं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर सर्वात आधी मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर टाकून बारीक करणार आहोत. तर मी आधी मोबाईल सेट करून घेते. हे आपण साईडला ठेवूया. तर मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची टाकतेय. त्याच्यानंतर ना जी कोथिंबीर घेतली त्यातली थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि बाकीची कोथिंबीरचा वापर नंतर न करणार आहोत. तर यामध्येच आपले जे जिरे आहेत ते टाकायचे आणि थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचंय. कॅमेरामध्ये आवाज येईल त्यामुळे मी फक्त 2 मिनिटं कॅमेरा म्यूट करते, म्हणजे स्पीकर म्यूट करते.
तर या ठिकाणी मी इथं कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली. तर सर्वात आधी बाउल घेऊया. याच्यामध्ये आपण जे तांदळात बेसन घेतलेलं आहे ते टाकूया. त्याच्यानंतर ना तांदळाचं पीठ टाकायचंय, सोडा टाकूया, त्याच्यानंतर ना मीठ टाकायचंय. पाण्याचा वापर थोडासा कमी जास्त होऊ शकतो. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करूया. तर हे टाकतेय, हे राहिलं होतं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये ओवा पण टाकू शकता. तर हे टाकल्यानंतर ना थोडं थोडं पाणी ऍड करून आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण भजी वगैरे करण्यासाठी करतो ना, सेम त्याच प्रकारे करायचं. तर अशा प्रकारे थोडंसं अजून घट्ट आहे, तर 1-2 मिनिटं फक्त आपण याच्यावर झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पीठ जे आहे ते जास्त प्रमाणात फुगतं किंवा व्यवस्थित असं ते पीठ मिक्स होतं. तर याच्यावरती प्लेट झाकूया आणि हे साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण घोसावळे जे आहेत ते चिरून घेणार आहोत. तर मी इकडे गॅस पण चालू करते, म्हणजे तेल गरम होईल. तर मीडियम करून गॅस चालू केलेला आहे. आपले जे घोसावळे आहेत ते चिरून घेऊया. तर जेव्हा घोसावळ्याची भजी करतात ना, तर हे साईजला जे आहे ते कमी होतात, त्यामुळे मी इथं क्रॉसमध्ये कापणार आहे.
थोडासा कॅमेरा जवळून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. थोडासा जवळून घेतलाय आणि अशा प्रकारे एकदम क्रॉस मध्ये कट करते मी. अशा प्रकारे कापून घ्यायचंय, एकदम जाड करायचं नाही किंवा एकदम पातळ करायचं नाही. अशा प्रकारे मीडियम साईज मध्ये मी इथं कापते. चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा पण जे काही व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येतं, म्हणजे समोर व्हिडिओ येऊन जातो. आणि माझ्याकडून तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे कट करायचंय. हवा असेल तर ज्या प्रकारे आपण कांदा वगैरे बारीक करतो तशा प्रकारे बारीक केला तरी चालेल, पण इथं आपण थोडंसं क्रॉस मध्ये ज्या प्रकारे बटाट्याची भजी वगैरे असतात ना त्या प्रकारे करणार आहे. तर अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर हे आपण साईडला ठेवूया. आपले घोसावळ्याचे कापून झालेले आहेत. त्याच्यानंतर मग आपलं जे पीठ आहे याच्यामध्येच आता राहिलेली कोथिंबीर पण टाकूया. अजून थोडंसं पाणी ऍड करते, कारण पीठ आपण भिजायला ठेवलं होतं एक 2 ते 3 मिनिटं फक्त. अजून थोडंसं ऍड करते. हवा असेल तर लाल तिखटाचा पण वापर करू शकता, पण मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. म्हणजे भजी जी आहेत ते पिवळसर होतात. लाल तिखटाचा वापर केला तर ते लाल कलर येतो त्याला. आणि हळदीचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे बॅटर बघू शकता मी कशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण भजी तळण्यासाठी घेऊया. तर सर्वात आधी आपले जे घोसावळे आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण याचा वापर ना आपण डायरेक्ट तळतानाच करणार आहोत. तळताना पिठामध्ये मिक्स करून सोडावं लागतात, त्याच्यामुळे आधी प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर थोडंसं मला कॅमेरा कढईकडे न्यावं लागेल, फिरवावं लागेल अशा प्रकारे उचलून थोडंसं सेट करते. तर इथं कॅमेरा सेट झालेला आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ आहे आणि हे घोसावळे चुकून ते पडलं त्याच्यामध्ये ताटामधून, तर हे काढून घेते. हे डायरेक्ट बेसनच्या ह्याच्यात टाकला तरी चालेल, कारण ऑलरेडी आपण यामध्ये तळणारच आहे. तर हे घोसावळे यामध्ये अशा प्रकारे चांगल्या प्रकारे, जास्त जाड पण नाही लावायचं, असं थोडंसं याला लावून घ्यायचं, ज्या प्रकारे बटाट्याचे भजी असतात ना त्या प्रकारे. आणि हे तेलामध्ये सोडायचंय. तेल व्यवस्थित गरम झालंय, गॅस मीडियम वरती ठेवूनच तळायचंय, जास्त मोठा करायचं नाही किंवा जास्त बारीक पण गॅस करून तळायचं नाहीये, नाहीतर तेलकट होतात, किंवा मोठा गॅस केला तर जास्त तळले जात नाही. थोडासा मीडियम करते गॅस, अजून थोडा, एक 3 ते 4 मिनिटं ना व्यवस्थित असे तळले जातात जर मीडियम करून तळलात तर. जेवढे बसेल तेवढे सोडायचे. जे जे आता व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतोय ते. तर यामधले थोडे थोडे मी यामध्ये ऍड करते. मी सध्याला रेसिपी करत करत तुमच्याशी बोलते, त्याच्यामुळे मला कमेंटला तुमचे रिप्लाय देता येत नाहीये, पण मी नंतर न देण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे सोडून घेऊया. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच राहू द्यायचंय आणि मग दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. तर व्यवस्थित असे तळायला लागलेत. आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत? तर एखादा मिनिटभर तरी झालेला आहे, एक 2 मिनिटं तरी. तर हे आपण दुसऱ्या साईडने पण पलटून घेऊया. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण पलटून घ्यायचंय, म्हणजे छान असे तळले जातील हे. थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे कशा प्रकारे आपले भजी दिसतायत ते. आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत? तर छान असे तळायला लागलेत.
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ किंवा जेव्हा पण लाईव्ह होईल ना लगेचच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येते. थोडासा हलकासा गोल्डन कलर आला ना मग हे काढून घ्यायचंय. पण मीडियम गॅस, मीडियम पेक्षा पण मी थोडा कमीच केलाय, म्हणजे व्यवस्थित असे तळले जातील ते. आवाज येतोय का? तर कलर चेंज व्हायला लागलाय. अजून एखादा मिनिट तरी आपण तळून घेऊया, म्हणजे आतमध्ये अजिबात कच्चपणा राहणार नाहीये आणि छान असे तळले जातील. तर इथं आपले भजी तळून झालेले आहेत. कलर वगैरे तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तळले गेलेले आहेत. थोडस लाईटचा अंधार वाढतोय त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल, तर हे काढून घेऊया. तेल वगैरे बघू शकता, पूर्णपणे याचं तेल निथळलं गेलेलं आहे. चवीला खूप छान लागतात, एकदा नक्की ट्राय करून बघा हे घोसावळ्याचे भजी. तर अशा प्रकारे मी तळून घेतलेले आहेत. तर आता बाकीचे पण मगाशी सारखं सेम टू सेम आपण सोडणार आहोत. तांदळाच्या पिठाने ना खूप छान अशी कुरकुरीतपणा येतो, तेल वगैरे पण जास्त ओढलं जात नाही, त्याच्यामुळे मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. पण तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर नाही केला तरी चालेल. तर हे सोडून घेऊया. यामधले अजून थोडेसे घोसावळे मी यात घेते बारीक चिरलेले, आणि परत एकदा आपण जेवढे बसतील तेवढे यामध्ये सोडून घेऊया.
तर अशा प्रकारे सोडून घ्यायचे. पीठ जास्त घट्ट पण केलेलं नाही किंवा जास्त पातळ पण मी इथं बनवलेलं नाहीये, अशा प्रकारे बनवलंय. याच्यावरून अंदाज येत असेल तुम्हाला. ज्या प्रकारे आपण बटाटे भजीसाठी जसं पीठ मिक्स करून घेतो ना, सेम त्याच प्रकारे इथं करायचंय. अशा प्रकारे आपण जेवढे बसेल तेवढे यामध्ये भजी सोडतोय. तर हे पण सोडून घेते. तर अशा प्रकारे सोडलेला एखादा मिनिटभर आता तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय तर एखादा मिनिटभरच आपण तळू देणार आहोत आणि नंतर ना दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. जे जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट्स नक्की करा, व्हिडिओ कसा वाटतोय ते. मी त्याचं तुम्हाला नंतर ना मेसेजचा रिप्लाय देईन, कारण मी मोबाईल शूट करण्यासाठी लावलेला आहे, त्याच्यामुळे मला मेसेजचा रिप्लाय नाही देता येणार आता सध्याला. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायचं. तर या साईडने पण तळत आलं. थोडंसं मीडियम करते गॅस मी, मीडियम टू लो करून तळून घ्यायचंय. पण जास्त पण लो फ्लेम वरती केलात ना तर ते भजी खूप ऑइली होतात आणि मोठा केलात ना तर ते व्यवस्थित असे तळले जात नाहीत, त्याच्यामुळे मीडियम करूनच तळायचे. एखादा मिनिटभर हे तळू देऊया आणि मग नंतर ना पुढचे बाकीचे राहिलेले भजी तळून घेणार आहोत.
व्यवस्थित असे एकाच बाजूने आपण तळून घेऊया. तर हे तळले गेलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायच्यात. दीदी, तर अशा प्रकारे दुसऱ्या पण साईडने तळून घेते. थोडासा लालसर रंग आला ना तर ते छान असे कुरकुरीत होतात. तर हे तळले गेलेले आहेत, तर हे पण आपण काढून घेऊया. छान असे लालसर असा रंग आलेला आहे, म्हणजे गोल्डन कलर आलेला आहे. तर हे काढून घेतेय आणि याच्यामध्येच आता आपण जेवढं पीठ आहे आणि जेवढे घोसावळे आहेत ना तेवढे सगळे भजी मी इथं करून दाखवते. तर हे राहिलेले पण आपण यामध्ये सोडून घेऊया. यामध्ये सोड्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमीच वापरायचंय, म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीयेत. मी अर्धा चमचाला पण थोडासा कमी सोड्याचा वापर केलेला आहे यामध्ये. अशा प्रकारे मी याला लावून घेते आणि हे सोडून घेऊया. तेल जास्त गरम झालंय म्हणून मी आता सोडताना लो फ्लेम वरती केला गॅस. सोडून घेऊया अशा. तर बाकीचे पण राहिलेले यामध्येच मी सोडते, म्हणजे पूर्ण घोसावळ आपला कंप्लीट होत आहे या फेरीमध्ये.
अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हे भजी कसे होतात ते घोसावळ्याचे. इथं मी सोडते कारण 2-3च राहिलेले आहेत, ते आपण सर्व सोडून घेऊया यामध्ये. तर अशा प्रकारे सर्वच भजी आपले तळले गेलेले आहेत, तळायला टाकले त्यामध्ये. गॅस मीडियम वरती करते. थोडंसं तळलं गेलं की मग दुसऱ्या साईडने पण आपण तळून घेऊया. तर हे तळलं गेलं एका साईडने, तर आता दुसऱ्या साईडने पण तळून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं तरी लागतात हे भजी तळण्यासाठी, पण जेवढा असं मीडियम गॅस करून व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत तळाल ना तेवढं त्याची कुरकुरीतपणा जास्त येईल आणि छान असे तळले जातील, अजिबात कच्चे राहणार नाहीत. एखादा मिनिट झालं की परत हे दुसऱ्या साईडने तळूया, जोपर्यंत ह्याला कलर चेंज होत नाही तोपर्यंत.
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. तर अशा प्रकारे दुसऱ्या पण साईडने आपले भजी तळत आलेले आहेत. अजिबात तेलकट वगैरे नाही झालेले, सोड्याचं प्रमाण योग्य घेतल्यामुळं हे तळले गेलेले आहेत. अजून थोडासा एखादा मिनिटभर हे तळू देऊया. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण तळले गेलेले आहेत. कलर चेंज झालाय. आता हे पण काढून घेऊया आपण. त्याच्या आधी पण मी लाईव्ह मध्ये डोसा दाखवलेला आहे आणि बटाट्याची भाजी दाखवली आहे, पण त्यामध्ये थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम झाला होता, साऊंड कनेक्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे त्यात आवाज नाही आलेला. पण त्याला जे काही साहित्य लागतं ना खाली त्याच फुल व्हिडिओच्या रिलेटेड मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, जे जे साहित्य वापरलेलं आहे आणि कशा प्रकारे बनवलेलं आहे ते. तर अशा प्रकारे सर्व आपले घोसावळीची भजी तयार आहेत. मी तुम्हाला हे साईडला घेऊन गॅस बंद करते आणि दाखवते. थोडासा कॅमेरा मला इकडे घ्यावा लागेल तुम्हाला दाखवण्यासाठी, थोडासा जवळून घेते. तर अशा प्रकारे एकदम छान असे कुरकुरीत आणि जास्त तेल वगैरे नाही झालेलं, तेलकट झालेले नाहीयेत. एक पोकच्या चमच्यानं पण तुम्हाला दाखवते, आवाज तुम्हाला ऐकवते. अशा प्रकारे कुरकुरीत झालेले तांदळाच्या पिठामुळे. बघू शकता आतपर्यंत कशा प्रकारे झालेले ते छान असे, अजिबात ओलसरपणा नाहीये किंवा कच्चापणा नाहीये, व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत मीडियम गॅस करून तळल्यामुळे. अजून एक दाखवते.
अशा प्रकारे आपला घोसावळीच्या भजीचा आजचा हा लाईव्ह व्हिडिओ इथं पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. इथंच मी आजचा हा व्हिडिओ स्टॉप करते. <coughs> तुम्हाला कुठला व्हिडिओ लाईव्ह बघायला भेटेल, आवडेल आणि कुठला मी व्हिडिओ अपलोड करू ते पण नक्की कळवा. धन्यवाद.